अम्माय बाई आशा, काय होय हे? हा, तू तर आता गहू साफ करायला बसली. कधी गहू साफ करशील, कधी धुवून वाहू टाकशील, हा कधी गहू वाळन आणि कधी शेवड्या बनवायला चालशील तू? कालच तर सांगितलं होतं उद्या जावाचं आहे म्हणून. तू आता वेळेवरच काम राहते सांगितल्यावर बी. हो माहीत आहे मले रुपाताई, गहू धुवून धावून वाहू टाका लागते म्हणून. तर कालच मी ना शेवड्याचं बनवून ठेवलं. आज फक्त दळूनच आणणं आहे आपल्याला. दळून म्हणतो, बनवून आणणं आहे आपल्याला शेवड्या. आता पण चाललो म्हटलं तर दळणही घेऊन येईन. मग अजून शेवड्या बनवाले अलग जा, मग दळणाले अलग जा. त्याच्यानं म्हटलं आज चाललीस मी शेवड्या बनवाले तर दळणही घेऊन घेतो म्हटलं संग. त्याच्यानं बसली होती गहू साफ करत. असं असं दळणासाठी होय? मला असं वाटलं का तू शेवड्यासाठीच गहू साफ करत बसली. मी म्हटलं आता कधी करशील गहू साफ, कधी गहू वाळवशील? इथंच म्हटलं तू 5 वाजवशील मग घरीच. नाही नाही, शेवड्याचं की पहिलेच बनवून ठेवलं. काल गहू पाकड पुकड करून ठेवले, आता फक्त खडेच काढणार मले. लवकर काढतो मी खडे. किती वाजता जाऊत आपण? 11 वाजता म्हणते शांत काकू. 11 वाजता जाऊ मग आपण. जेवण खावण करून अंग पाय धुवून घरचे कामं गिमं करून तयार राहा म्हणते. लवकर जाऊ तर लवकर नंबर लागन आपला. हो, आता शेवड्याची तर गर्दी आहे का काय आहे? हो ना, तेच तर, लवकर जाऊ तर आपला नंबर लागन, नाही तर आपल्या पहिले कोणी जाऊन बसन तर मग त्याचा नंबर लागन. त्याचं करून देईन ना मग आपलं करून देईन, मग थांबाच लागन ना आपल्याला. तर त्या हिशोबानं लवकर लवकर कर मग तयारी. हे दळण फळण तू बी आजच घेऊन बसली. हा, काल असं करून ठेवायला पाहिजे होतं मग, तुला तर माहित होतं आज जावं लागते. टाइम आहे ना 11 वाजाले. 11 वाजेपर्यंत मी दळणही करतो आणि मग तयारी करतो आणि येतो वडाच्या झाडापाशी सगळ्यात पहिले. सगळ्यात पहिले तर म्हणून राहिली तू, नाही तर येशील सगळ्यात शेवटी. नाही नाही, सगळ्यात शेवटी गिवटी नाही आहे. पाहा तुम्ही सगळ्यात पहिले कोण येते तर मीच येतो. बरं चल मग, मी आता घरी जातो आणि लवकर लवकर अंग पाय धुतो ना तयारी करतो. बरं चल मग येतो. हो हो. चाल गड्या, लवकर लवकर खडे काढून घेतो. जास्त काही खडे आहे नाही, इकून तिकून हात फिरून घेतो आणि झालं मग, नाही तर चालला जाईन मले टाकून. बबिता, लेकरासाठी काही आणा लागते का? नाही आई, काही ताना नाही लागत. आता त्याच दिवशी तुम्ही किराणा सामान आणला तर आता काही राहिलं तर नाही आणायचं. पाहून घे ना बाई, पाहून घे, काही राहिलं असेल तर घेऊन येईन. आज तशी चालली मी तर घेऊन येईन म्हटलं. आई बँकेत जान का, पासबुकवर एंट्रा मारायच्या होत्या. अमाय हो, पासबुकवर एंट्रा मारायच्या राहिल्या. आज बँक उघडं असन ना का बंद असन? आज आई सोमवार आहे ना, आज चालू राहीन ना, चालूच तर राहीन आज. अमाय हो गड्या, काल रविवार आज सोमवार. अहो पण गर्दी गर्दी लय राहीन ना बँकेत. घेऊन जाऊ काय तरी पासबुक? पहा तुमच्या मतानं, जा तर जा जा, नाही तर राहू द्या, मग कधी पाहिजे. आज सोमवार आहे म्हणून राहिल्या आणि सोमवारा दिवशी इकडचे तिकडचे राहते आणि गर्दी लय राहते. पहिला दिवस राहते बँकेचा, तर बुधवार गुरुवारी जमते.
बरं जाऊ दे, घेऊनच जातो मी, पाहीन गर्दी राहीन तर येऊन जाईन वापस, नाही तर मग मारूनच घेईन ना एंट्र्या, पाहून घेईन पैसे आले का नाही आले आपले. तर अजून तर आले नाही आई, जानेवारी महिन्याचे आले होते पैसे, तेव्हापासून तर आलेच नाही आपले. तर पाहून घे जा एक वेळा, नाही तर होऊ शकते पैसे गिसे आले असेल ना, आपल्याला मेसेज नाही आला, त्याच्यानं एंट्री मारून घ्या. बरं बरं देऊनच दे ना मग, दोन्ही पासबुक देऊन दे, तुया बी दे ना माया बी दे. बरं, आणि तुझ्यासाठी काही मेकअपचं सामान गिमान पाहिजे का? मेकअपचं सामान पावडर तर आहे, फेसवॉश पाहिजे, घेऊन ये जा. बरं घेऊन येईन, हिमालयाचंच पाहिजे ना? हो हो हिमालयाचं घेऊन ये जा. बरं घेऊन येईन, मोठंवालंच घेऊन येईन, मग लय दिवस पुरते तुले. बरं.
शांताबाई चालत नाही काय? चाल ना, 11 वाजून राहिले. किती वाजता चालता?
अमाय झाला काय हो टाईम? आल्या काय सगळ्या जणी?
बाकीच्या यायचं तर नाही माहीत बा, पण माझी तयारी झाली तर मी आली तुले बोलावाले. चाल ना मग आपण जाऊ, येतेच मग सगळ्या जणी. हा लवकर चाललं जाऊ. झाली ना तुझी तयारी? जेवण खाऊन करून तयार आहे ना तू?
हो हो तयारी बी झाली आणि जेवण खाऊन करून तयार आहे मी, फक्त घरून निघायचीच देरी आहे.
चाल ना तर मग.
हो येतो ना, बबिताले म्हटलं पासबुक देऊन दे, बँकेत जाऊ म्हटलं, टाईम भेटन तर पाहा लागन पैसे आले का नाही आले.
अच्छा बँकेत चालशील काय मग? मी माझ्या पासबुक आणतो मग घरून.
पाहू ना टाईम भेटला तर येऊन जाऊ घुमत फिरत. हा घेऊन घे पासबुक संग, तिथं गेल्यावर पाहू का नाही.
बरं ये मग तू वळाच्या झाडापाशी, मी आता घरी जातो, पासबुक घेतो आणि मी येतो आणि यायले आवाज देतो बाकीच्या यायले. लवकर चाललं जाऊ ना.
हो हो जाऊ ना, आता आपण 4-5 जणी आहे तर टाईम तर लागनच एकी एकीले, नाही काय 15-15 मिनिट 20-20 मिनिट लागनच ना एकी एकीले.
नाही तर काय, आता कोणाचे गहू जास्त आहे कोणाचे कमी आहे, त्या हिशोबानं लागन टाईम. तर चालला ना मग लवकर लवकर चाला बा.
बरं बरं चाल बबिता, दे मग पासबुक लवकर. हो आई. प्रीती, अ प्रीती गेली काय व? प्रीती चालत नाही काय? येतो ना काकू, निघाले तुम्ही? अमाय निघाले म्हणजे किती वाजता चालतं? हा टाइम पाय ना, 11 वाजून राहिले, चाल ना पटकन. अमाय बाई 11 वाजले, बातच वाजले 11. चाल ना मग लवकर. हा बाकीच्या येऊन राहिल्या ना. येतो का नाही येत? येतो येतो, जा ना तुम्ही, तुमच्याच मागं आले मी, दरवाजा गेला होता आणि येतो. लवकर ये जो, हा नाही तर वाट पाल लावशील आम्हाला. नाही नाही काकू येतो मी, तुमच्याच मागं येतो, दरवाजा लावतो, पैसे गिसे घेतो आणि येतो. ये मग. अहो आशा, कोणीच नाही आलं काय अजून? नाही ना शांत काकू, कोणीच तर नाही आलं. मी तर किती वेळची येऊन बसली आहे इथं. अमाय बाई, मी म्हटलं आल्या असन बा सगळ्या जणी, त्याच्यानं मी आली घाई घाईनं, नाही तर म्हणून म्हटलं का बा शांता मावशी चॅनल लेट होतो आम्ही. कोणीच नाही आल्या नाही, सगळ्यात पहिले आपणच आलो समजा मग आता. हो ना, अनुरूपा म्हणत होती लवकर कर आशा, लवकर कर आशा, इथंच 5 वाजवशील काय आणि इथंच 4 वाजवशील काय. अन पहा बरं सगळ्यात पहिले मी येऊन बसली, वाजले काय 4-5.
अन उलट तर रुपाचा सेवाचा पत्ता नाही, काय करून राहिली घरी तर. कालपासूनच सगळं करून ठेवलं म्हणे मी, अन तू वेळेवर गहू साफ करायला बसली म्हणे. हा काय, बापरे, अशा दोन दोन चुंबड्या एवढ्या मोठ्या शेवड्या बनवतं काय? नाही नाही काकू, एवढ्या मोठ्या शेवड्या नाही बनवत. एका कट्ट्यात दळण आहे, एका चुंबडीत आणि एका याच्यात शेवड्यासाठी गहू आहे. हा काय, मी म्हटलं दोन दोन चुंबड्या आहे तर एवढ्या मोठ्या शेवड्याच बनवतं काय बा. नाही नाही, आता चाललोच आपण तर दोन्ही कामं संगच होते ना काकू, त्याच्यानं होय म्हटलं घेऊन घेतो दळण, नाहीतरी आपल्याला तिथं बसाच लागते ना, तर जाता जाता चक्कीवर ठेवून देईन दळण, दळून ठेवते मग तो शेवड्या बनेपर्यंत. हो, आणि तसंही तर आपल्याला गहू दळायला जाच लागन, नाही तर काय मग. चांगलं केलं ना, चांगलं केलं संग घेऊन घेतलं तर. कधी येईन काकू या बाकीच्या, अजून तर आल्याच नाही. काय माहीत किती वेळ आहे त्याले तर, पाहू ना आता त्याची वाट किती वेळपर्यंत बसवायला लावते आपल्याला तर. चंद्रकला तर येऊन राहिली, येऊनच जाईन ते, घरी गेली आहे, पासबुक आणतो म्हणे. पासबुक पैसे काढायला जाऊन राहिले काय? नाही हो, पैसे काढायला नाही, ते पैसे पाहतो म्हटलं फेब्रुवारी महिन्याचे आले का नाही आले तर. आता एप्रिल महिना लागला ना, अजून मेसेज नाही काही नाही, तर घेऊन जातो म्हटलं संग. हो ना, अजून तर पैसेच नाही आले बापा आपले लाडकी बहीण योजनेचे. पाहिजा येईन पैसे तर सांग जा, मी जाईन मग एखाद्या दिवशी पैसे काढाले. पाहतो ना आता, सांग ना तुले पैसे किसे आले असन तर. हो हो, सांग जा मग. या ना हो लवकर लवकर, डोलत डोलत येऊन राहिले, चला ना बापा लवकर. रुपाताई, हा होय काय टाइम? आ लवकर चला आशा, लवकर चला आशा, कर आशा. आणि तुम्ही पहा ना, तुम्ही आता येऊन राहिल्या. मावशीले विचारा शांता काकूले सगळ्यात पहिले कोण आलं म्हणून. मावशी तुम्ही आल्या का आशा आली? आशा आली ना हो, आशा येऊन बसली लय वेळची. अम्मा तुमचे थैले थुैले कुठे आहे हो? हा गहू कुठे आहे?
शांताबाई ऑटोत टाकल्या मी. ऑटो आला तर घे बाबू म्हटलं, डोक्यावर वागवल्यापेक्षा ऑटोत ठेव. येऊनच राहिला आता ऑटो इकडे, प्रीतीच्या घराजवळ उभा आहे.
हा काय झालंच नाही काय प्रीतीचं? मला तर म्हणत होती दरवाजा लावतो, पैसे घेतो ना येतो, झालंच नाही तिचं?
जेवण करतो म्हणत होती मला, तर जेवण करतो काकू म्हणे, जेवण नाही केलं मी ना, तर लवकर करतो म्हणे 5 मिनिटात आणि येतो म्हणे, जा म्हणे तुम्ही.
अमाय बाई जेवण करते काय? आणि मले म्हणत होती का येतो, पाय अशी बोलते ना हे, तुले काही सांगते ना मले काही सांगते. आता तिच्या थांबा लागन मग आपल्याला.
हो ना, ऑटो तिच्या घराजवळच उभा आहे. त्याला म्हटलं आम्ही वडाच्या झाडापाशी थांबतो म्हटलं, दोघी जणी आहे म्हटलं तिकडे. तर ठीक आहे ना मावशी म्हणे, जा म्हणे तुम्ही, येतो म्हणे मी, तर लवकर येजो म्हटलं, तर हो म्हणे येतो म्हणे लवकर.
नाही तर काय मग. आला आला काकू आला ऑटो, आली गड्या प्रीती. चला मग आता पटकन चाललं जाऊ.
हो हो.
शांता काकू, द्या ना आवाज शेवड्यावाल्या बाईले. बरं, देऊ काय मी? हो, विचारपूस करून घ्या ना, किती वेळ आहे, काय वेळ आहे, त्या हिशोबानं थांबू आपण. हो, तेही आहे, मला बँकेत जायचं होतं, विचारून घेतो किती वेळ आहे, काय वेळ आहे तर, आणि त्या हिशोबानं मग आपापले कामं होऊन जाते. नाही तर काय, मला पार्लरमध्ये जायचं आहे थ्रेडिंग करायला. माय, सगळ्याच जणी बिझी आहे काय बाप्पा? शांता मावशी, सॉरी, शांता काकू म्हणते मी बँकेत जातो, प्रीतीताई म्हणते मी पार्लरमध्ये जातो, आणि रुपाताई तुम्हाला कुठं जावाचं आहे काय? जावाचं आहे ना मला किराणा दुकानात किराणा सामान घेवाले, आता आली तर घेऊन घेतो. माय बाई, पाय सगळ्याच जणी बिझी आहे हो तुम्ही तर मग, आणि मी एकटीच बसली राहीन काय गड्या मग इथं? काय होते तर पाहिजे नाही का एक जण लक्ष ठेवाले? काही आपल्या ह्याच्यातलं काढलं कमी जास्त केलं तर बरोबर पाहिजे ना, लक्ष ठेवू जा. माय बाई, तुम्ही सगळ्या जणी घुमून या आणि मला इथंच बसून ठेवा ना असं वाटतेच मला अंदाज. काय होते तर घुमलंच पाहिजे काय? जा बरं काका, विचारून घ्या किती वेळ आहे म्हणा. बरं, विचारतो विचारतो. चाल ना चंद्रकला, विचारून घेऊ. या या काकू, लय दिवसानं आले. बाई, शेवळ्या बनवायच्या आहे तर किती टाइम लागेल? थांबून जा ना काकू, अर्धा तास थांबून जा, मग लावतो तुमचा नंबर. आत्ताच आला ह्या काकू, तर पहिले त्याचं करून देतो आता. थांबा ना तुम्ही. हो थांबतो. तर म्हटलं किती वेळ आहे, काय वेळ आहे, त्या हिशोबानं सांगून द्या आम्हाला. आम्हाला बाहेर काम आहे बँकेत, तर येतो म्हटलं मग बँकेतून. बरं ठीक आहे ना, या ना तुम्ही बँकेतून. गहू आणले ना दळून का दळाचे? आणले ना बाई, गहू घेऊ दळून आणले, गहूही दळून आणले आम्ही आणि रवाही घेऊन आलो. पीठ गाळा लागल ना काकू, तर गाळून ठेवून द्या.
अमाय बाई, बरीच आहे हो तू तर. पीठही आम्हालाच गाळायला लावतं, दळूनही आम्हालाच आणायला लावतं, हा रवाही आम्ही आयत आणून देतो, फक्त बनवायचेच पैसे घेतं काय तू? हा तेवढं तर करत जाय.
नाही ना काकू, मी पीठ घी नाही गाळत, पीठ तर तुम्हालाच गाळा लागन. आता मी कोणाकोणाचं पीठ गाळत बसू, टाइम लागते ना, लय मोठं राहते बनवायचं. पीठ गाळायला बसतो म्हटलं तर त्याच्यातच माझे 5-10 मिनिट जाते, त्याच्यानं मी पीठ नाही गाळत, ते तुम्हालाच गाळा लागन.
शांताबाई, हे तर आपल्यालाच लावते का? मी आपल्यालाच म्हणते पीठ गाडून घ्या आणि हे करून घ्या आणि ते करून घ्या, फक्त बनवायचेच पैसे घेता काय लय मोठे?
नाही नाही काकू, लय मोठे घी नाही घेत, बरोबर घेतो मी. तुम्ही पीठ गाळता त्याच्यानं मी 2 रुपये तर कमी घेऊनच राहिले, अजून काय करू? एका किलोवर 2 रुपये कमी घेतो ना मी, म्हणूनच तर माझ्याजवळ गर्दी राहते. पा बरं, सकाळपासून खाली नाही आहे म्हटलं माया हात, सकाळपासून लागलीच आहे ना मी, चालूले चालू चालूले चालू, अजून जेवण करायला नाही गेली मी.
बरं ठीक आहे ना बाई, करून घे, जेवण करून घे, पाणी पिऊन घे आणि मग बनवजो शेवड्या, नाही तर बिमार गिमार पडशील मग.
हो, तर ह्या बाईच्या शेवड्या बनवून घे, तोपर्यंत आम्ही पीठ वीट गाळून ठेवून देतो.
चाळणी आहे ना पीठ गाळाची?
हो काकू, आहे ना, आहे दोन चार चाळण्या आहे, तर तुम्ही चाळण्या घ्या ना, आपापलं गाळून ठेवून द्या. मग काय भिजवणं आहे, येते आहे, मी बनवून ठेवतो शेवड्या आणि तोपर्यंत येऊन जा तुम्ही, तुमचे कोणते कोणते कामं करायचे आहेत तर करून येऊन जा मग.
बरं ठीक आहे ना, आम्ही पहिले पीठ गाळून देतो आणि जातो मग.
हो हो, आणि रवा आपापला ठेवून द्या आपापल्या चुंबडीत, मी बरोबर पाहतो आणि बनवून देतो मग.
ठीक आहे ना बाई.
काय म्हणते काकू, किती वेळ आहे? टाईम लागन आपल्याला. आता ते एक बाई आहे तिथं, तर तिचे करून देतो म्हणते पहिले आणि मग तुमचे करून देईन म्हणते, तर अर्धा घंटा थांबायला लावला तिनं.
अर्धा घंटा? अर्धा घंटा थांबा लागन, मग आपल्या एकेकीचा नंबर लागन, मग तुम्हाला 10-15 मिनिट, तर चंद्रकला काकूले 10-15 मिनिट, म्हणजे आपल्या 4-5 जणीला 1 घंटा आरामात लावते ते, 1-1.5 घंटा.
हो, 1-1.5 घंटा तर लागनच, कारण की बनवल्याबरोबर आपण चुंबडीत थोडी भरू. हा, थोडेसे सोकू तर द्या लागन पंख्याच्या हवेत.
नाही तर काय, आणि ओले ओले घेऊन जाऊ तर चिपकून नाही जायचे नाही काय, तर थोडेसे सोकू देऊ आणि मगच घेऊन जाऊ, तर 2 घंटे लागन मग, 2-3 घंटे आपल्याला इथंच.
हो, तर ते अशी म्हणून राहिली शेवड्यावाली का तुम्ही म्हणते तुमचं पीठ वीठ गाळून ठेवून द्या म्हणते, मग बाकी रवा मिक्स करणं आणि पीठ भिजवणं ते करतो म्हणते मी.
ठीक आहे ना काकू, मग गाळून ठेवून देऊ आणि चाललो जाऊ मग, तोपर्यंत आपले बाहेरचे कामं होऊन जाते. मी थोडीशी पार्लरमध्ये जातो आणि क्लीनअप गी करून येतो म्हटलं, क्लीनअप करतो आणि थ्रेडिंग करतो, टाईम आहे तर.
बरं ठीक आहे ना, तूही करून घे. रुपाई मग तिले किराणा सामान घ्यायचं आहे तर ती तिच्या कामी चालली जाते आणि आम्हाला बँकेत जायचं आहे तर आम्ही बँकेतून येतो मग.
बरं ठीक आहे ना, चला ना मग पीठ वीट गाळून ठेवून देऊ.
हो हो. आणि हे आशा कुठं गेली? आताच तर इथं बसली होती.
तिकडे गेली ते बाथरूमात.
असं असं, चाल मग ये आपले कट्टे घेऊन.
बरं चला.
लय वेळ लागलाच आपल्याला, बँकेत गर्दी होती तर नाही का? 1.5 घंटा झालाच ना आपल्याला इथं.
हो शांताबाई, 1.5 घंटा झाला ना. चाल मग जाऊन पाहू, बनवल्या असं ना आता आपल्या शेवड्या.
हो, बनवून झाल्या असन ना. आता इथून जाणं आहे आपल्याला, शेवड्या घेणं आहे आणि घरी जाणं आहे.
हो ना, झाले आपले दोन्ही कामं झाले नाही काय?
नाही तर काय मग. चाल मग आता पटकन चाललो जाऊ.
हो हो चाल.
अमाय बाई, बरंच आहे हो ताई, तुम्ही आमचा नंबर लावलाच नाही. हा, जसं तसंच आहे वाटते, बांधून बांधून लावतो ना ताई, आता तुमचाच नंबर लावतो. ह्या काकू घाई करत होत्या, बाहेर गावी जा लागते म्हणे, लय दुरून आली मी, तर करून दे बाई, करून दे बाई, आणि मले साक्षगंधले जात आहे म्हणे, तर करून दिल्या मग काकूच्या शेवड्या.
असं चालते काय बाई? आता तुमच्याजवळ आम्ही दरवर्षी बनवायला येतो म्हणून होय काय? सगळेच कामं राहते. आता त्याला साक्षगंधले जावाचं आहे तर आम्हाला तर कुठं ना कुठं जावाचंच आहे ना. आमचे वावराचे कामं धंदे आहे. इकून गेल्यावर आम्हाला गाईसाठी चारा आणा, बकऱ्यासाठी चारा आणा, आम्हाला धावपळ होते ना, त्या हिशोबानं आलो आम्ही लवकरच. नाही तर काय मग, लवकर जाऊ, लवकर नंबर लावू, लवकर जाऊ, लवकर नंबर लावू, आणि ज्या येते त्याचाच नंबर लावता तुम्ही, आणि समोरून येऊन आम्ही थांबून राहू काय?
नाही नाही, थांबू नका तुम्ही, आता तुमचाच नंबर लावतो ना मी, फक्त 5 मिनिट द्या मला, 5 मिनिटात तुमचाच नंबर लागते.
अमाय, काय झालं हो? काय झालं?
बा ना मावशी, मागून आला था काकून, त्याचा नंबर लावला आणि आपण ना किती वेळपासून आलो इथं. हा आणून ठेवलं आपल्याला, म्हणते जा तुम्ही तुमचे कामं करून या, मी बनवून ठेवतो म्हणे शेवड्या. आणि पहा ना आपल्या चुमडीला हातही नाही लावला अजून. आपला नंबर लागतच आहे अजून, आपल्याला 2 घंटे थांबा लागते. 1.5 घंटा तसाच गेला आपला.
अमाय बाई, काहून हो बाई? हा आम्ही मस्त खुश झालो होतो, म्हटलं आता शेवड्या बनवून ठेवल्या असन तर आता कट्टा घेणं आहे, पैसे देणं आहे आणि घरी जाणं आहे म्हटलं.
काकू लावतो मी तुमचा नंबर. आता ह्या काकू म्हणत होत्या बाई मुले साक्षगंधले जायचं आहे म्हणे, बनवून दे म्हणे माया शेवड्या, मग करजो म्हणे त्याच्या शेवड्या, मग बनवून देजो. त्याच्यानं मग मी थांबले थोडेसे.
हो थेगी बरोबर आहे, साक्षीगणले जावाच आहे, पण मग आज नसत्या आणायला पाहिजे होत्या शेवड्या बनवाले, उद्या किद्या घेऊन येता. आता तुमच्या नामाले थांबा लागन ना बाई. आम्ही सकाळपासून येऊन बसलोय म्हटलं इथं 11 वाजतापासून, आता 12:30 वाजले. हा मग आता आम्ही बनवन कधी, घरी जाईन कधी, आम्हाला घरी जावाले मग 3-4च वाजन आता.
जाऊ दे आता, बोलून काय फायदा, नाही बनवला ना राहू दे. चला बाहेर बसू शांततेनं, गन्ना ज्यूस वूस पिऊ, मंचुरियन खाऊ आणि उसाचा रस घी पिऊन येऊ. आणि बाई आता कोणाच्या शेवड्या करून नको देऊ, आमचा नंबर लाव आणि लवकर लवकर करून दे. आशाले तरी म्हटलं होतं पाहिजो इथं, तर तेही नाही थांबली वाटते, चालली गेली.
हो आपण गेलो तर ते गेली बापा बाजारात, मी आणतो म्हणे मग भाजीपाला थोडा थोडा घेऊन.
हो ना, इथं बसली असती तर आपला नंबर लागला असता, पण तेही नाही थांबले ना आपणही नाही थांबलो. आता कोणाला काय म्हणतं, आपलीच गलती आहे, आपणच जावाले नाही पाहिजे होतं इथून, हालालेच नाही पाहिजे ना. एकदा आलो म्हणजे इकडे तिकडे भटकलो आपण पाचही जणी, तर मग होणारच आहे मागचे पुढं ना पुढचे मागं. बरं राहू द्या, चला. रुपा, आशा, मंदा, मंदा म्हणतो चंद्रकला, चल.
बरं चाल शांताबाई. आणि बाई आता करून ठेव बापा आमच्या शेवड्या बनवून ठेव लवकरात लवकर.
हो काकू बनवून ठेवतो, या तुम्ही नाश्ता वास्ता करून.
बरं.